नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
साऊंड सिस्टीम वाले कुस्ती झाली लवकर झाली, घ्या त्याला बाहेर. त्याला तीन वेळा पाडलं, घ्या बाहेर त्याला. हा बोला. अहमद पैलवान मालेगावचा आहे आणि हा नब्बे शेख, हा कन्नड, कन्नडचा नब्बे. हो अध्यक्ष, अध्यक्ष नाव काय? मंजुरा बाबा, हो मंजुरा बाबा, इकडे या, कुस्ती झाली ती. दीपक युवराज आत या. मंजुरा बाबा माझ्याकडे या, मंजुरा बाबा माझ्याकडे, कुस्ती झालेली आहे ती. हा झाली कुस्ती, तीन वेळा झाली, एक सोडून, एक सोडून तीनदा कुस्ती झाली ती. हा तीन वेळा झाली, मला माहिती आहे, रोज फिरतो या बाजारात आहे मी.
भाऊसाहेब देसले.
चला हलगेवाले, हो हलगे बाबा थोडं थांबा. मैदानाला आपल्याला शिस्त आणू द्या. आता मैदानाला शिस्त आणली आहे, तुमच्यामुळे बिघडून वाजव म्हणलं की वाजवायचं आणि बंद कर म्हणलं की बंद करायचं. तुम्हाला विश्रांती पाहिजे, तुमच्या हाताला खाली बसा आणि पान तंबाखू गुटखा खाऊन येऊ नका. कुस्ती अतिशय चांगली चालू आहे. हलगीवाले इथं व्यसन करून यायचं नाही. आपण तरुणाला सांगतो, पहिलवानाला सांगतो, व्यसनापासून दूर राहा. मग तुम्ही का व्यसन करता मैदानात येऊन? मैदानात व्यसन चालणार नाही. आजच्या दिवस पद पाळा. का बायको मारणार नाही घरी गेल्यावर, का तंबाखू खाल्ली नाही म्हणून? आजच्या दिवस फक्त. हा शाबास आहे, वा, हा शाबास, तुमचं कौतुक आहे. हा बोला. हा झाली कुस्ती, निर्णय दिला की मी, तीन वेळा कुस्ती झाली, निर्णय मी दिलेला आहे. रोज ह्या बाजारात आहे मी. चला पुढची कुस्ती चांगली चालू झाली. हलगीवाले हे बारक्या पुढं हा थांबते, टकला घाबरल तुला. डोक्याचं विमान केलेला पैलवान आहे तो. झाली कुस्ती ती करा लागलाय, तो कुस्ती करा लागला, बचाव करतो खालचा. आणि भरपूर मोठं भांडं आणलंय, हजार रुपये तर असेल ते हजारच्या पुढं. हो हो पंच कमिटी, भांडा ते हजार रुपयाच्या पुढं असेल मला वाटतंय. हा एक हजारचा भांडा आहे. शबास आहे. अरे हो कुस्ती बघा, ती कुस्ती बघा, कुस्ती का लक्ष, दोन्ही मुंडा टेकलेत का बघा. शबास आहे. हो अजून काय टेकावं लागते बघा. दिसले प्रशांत हात घालून बघतो आता. वा, याला म्हणतात कुस्ती. वाजवा की टाळ्या जरा, टाळ्या वाजवा, चांगल्याचं कौतुक करा. हो मिशेवाला पाहुणं, जरा टाळ्या वाजवा, तुमच्या नातवाचं कौतुक करा.
शाहू राजांसारख्या मिशा द्या तुमच्या. हा हा पूर्ण चारी मुंड्याची दोन्ही भुजा टेकल्या पाहिजे तर कुस्ती दिली जाते. आत उचलायला येऊ नका. उगाच अचानक उचलायचा आत आणि तुमचं मानाचा कळस मोडल. त्याला उचलून घेताना पैलवानाचा बोजा तुम्हाला सहन होणार नाही. उगा आत येऊन उचलू नका. आणि पेलेले तर आत येऊच नका. अल्कोहोल भातर अल्कोहोल टाकलेले आत येऊ नका अजिबात. दुधावरच्या पैलवानाच्या कुस्त्या आहेत ह्या. चला चला हो, अजून एक कुस्ती लावा आता. एक कुस्ती मैदानात चालू आहे, आणखीन एक कुस्ती घ्या. वरती बसलेले डिस्टर्ब करू नका बरं का, शांत बसा. चला, गाडीचा तुम्ही बसलाय पण गाडीचा मालक घाबरायला लागला. माझं काय मोडतं काय की म्हणतंय. हा ओ वा, डोक्याचा विमानतळ केलेला पैलवान विजय झाला. मोठं भांड घेऊन चालला. टाळ्या वाजवा, टाळ्या जरा. पैलवान नाव काय आपलं? पैलवान भूषण डोंगराळ. वा, पुढच्या बारीनं लंगोट चड्डी घालून या. आता लंगोट वरती खेळलाय, पुढच्या वेळी लंगोट चड्डी घालायची वरनं.